रामदास दादा, आवाज येतोय का माझा? इश्यू नाही ना येते नेटवर्कचा? लाईक डन, धन्यवाद रामदास दादा, स्वागत आहे. लाईक डन केवल दादा, धन्यवाद. केवल दादा, कसे आहेत तुम्ही? झाला का चहा नाश्ता? रामदास दादा, झाला का चहा नाश्ता? रामदास दादा, ओहो ओहो, बोला बोला जी, बोला बोला जी. रामदास दादा, नेट नहीं चल रहा है क्या? नेट नहीं चल रहा? केवल दादा, काय चल, अभी चल रहा है ना नेट? रामदादा दादा नाही येत. सोमनाथ दादा हाय. नाही येते का आवाज केवल दादा? केवल दादा, आवाज येतोय? नेटवर्क इश्यू नाही आहे ना मला? जय श्रीराम. गोल गोल फिरत होते. आता आहे ना पण व्यवस्थित? दादा, टी झाला का? हो दादा, झाला. आता आवाज येत आहे. ओके ओके. नेटवर्क इश्यू नाही ना येते? मगच जाऊ दे, आताच सांगा. आता नेटवर्क इश्यू नाही ना येते? आता आहे व्यवस्थित. Okay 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 okay. का माशी ताप देते ग मला? सोमनाथ दादा, कसे आहेस ताई? मी बरे सोमनाथ दादा, तुम्ही कसे आहात? सुपर सुपर थँक्सचा पहिला ऑप्शन होता, आता मेंबरशिपचा ऑप्शन आहे. जर कोणाला मेंबरशिप घ्यायची असेल तर घ्या. फर्स्ट टाईम कोण मेंबरशिप घेणार आहे मी पाहते. रोहित दादा हाय. रोहित दादा, कसे आहेत तुम्ही? सोमनाथ दादा मस्त. सोमनाथ दादा, झाला का चहा नाश्ता? रामदास दादा, मेंबरशिपमध्ये काय आहे? मला नाही, मी पण नवीन आहे. मेंबरशिपमध्ये काय असतं? केवल दादा हसतात ते. म्हणजे ऑप्शन असतात का रामदास दादा? मला माहीत नाही आहे म्हणून विचारते. हा, हसा रामदास दादा, हसा. मेंबरशिपमध्ये पैसे पे करावे लागतात तेवढंच माहिती आहे, त्याच्यामध्ये काय आहे ते नाही माहिती. सोमनाथ दादा, हो आत्ताच. अरे वा, चहा बिस्किट खाल्लं असेल. रामदास दादा रडतं ते. मोरांचा आवाज येतोय?
रामदास दादा, सांग की काय आहे पेमेंट? फक्त 79 रुपीज पेड करावं लागतं त्याच्यामध्ये, मेंबरशिपमध्ये. मला सांगा अजून काय त्याच्यामध्ये ऑप्शन येतात, कारण कालपासूनच मेंबरशिप ऑप्शन आलेला आहे आपल्याला. म्हणून मलाच तुम्ही सांगा तिथे काय येते उलट. केवल दादा, मेंबरशिपमध्ये काय नाही एवढं असतं, भरपूर चॅनल व्हायरल होतो मेंबरशिपने. असतं, मी पण अशीच म्हणत होती काय नसतं, पण असतं मेंबरशिपमध्ये, खूप काही असतं मेंबरशिपमध्ये. पण आपण कमी ह्याचं ठेवलेलं आहे, कारण काही 100 परत 150 असं ठेवतात गोल्ड आणि सिल्वर, तसं काय ठेवलेलं नाही आपण. फक्त 79 रुपीज का 69 रुपीजच आहे, जास्तीचं नाही ठेवलेलं आपण. रामदादा दादा, हो पण मेंबरशिप घेतल्यावर काय आहे ते विचारतोय. काय आहे? काय नाही, फक्त एकच ते सिल्वर गोल्ड तसलं काय ठेवलेलं नाही आहे मी. केवल दादा, 2 दिवसांनी. हां, 2 दिवसांनी, ओके. आणि रामदास दादा, जे मेंबरशिप घेणार आहेत त्यांच्यासाठी मी फोटो जे आपले असतात ते फक्त मेंबरशिप यांच्यासाठीच मी अपलोड करणार आहे. जे माझे फोटो असतील जे मी काढलेले, कारण आतापर्यंत फोटो एवढे काय टाकलेले नाहीत. मी स्टेटसला व्हॉट्सअपच्या फोटो ठेवते, पण मी तो फोटो ऑप्शन फक्त जे मेंबरशिप घेणार आहेत ना त्यांच्यासाठी फक्त फोटो अपलोड करणार आहे माझे छान छान असे. ड्रेसवरचे, साडीवरचे या जीन्सवरचे जे काय असतील ते फक्त जे मेंबरशिप घेतील ते पण ज्यावेळेस 10-5 मेंबरशिप होतील तेव्हा. नाही तर तुम्ही लगेच म्हणता ना एक मेंबरशिप झाला की करा, तर तसं नाही आहे. रामदास दादा, ओ हो हो, रोहित दादाने हार्ट पाठवले. अच्छा. रामदास दादा, ओनली मेंबरशिप फोटो. हां, ओनली मेंबरशिप फोटो. रामदास दादांना हो ना. नवीन आहेत त्यांनी चॅनलला नक्की भेट द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. सोमनाथ दादा, हो, चहा बिस्किट सोबत केलं. अरे वा वा वा, मजा आहे तुमची सोमनाथ दादा. उपवास आहे आमचा नसता पाण्यावरती. म्हणजे चहा पिते तसे, पण अजून नाही पिलेली, इच्छा नाही झालेली चहा प्यायची. म्हणजे चला लाईव्ह घ्यावी. आजूबाजूचा परिसर पाहायचा आहे तुम्हाला? मोर ओरडतात ते. प्रीतीताई नमस्कार ताई, कसे आहे प्रीतीताई? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. झाला का चहा नाश्ता प्रीतीताई? लाईव्हला लाईक करा. रोहित दादा, हा ओके.
रामदास दादा, तुम्ही लाईव्ह येत नाहीत का आता? नाही, घराचं काम झाले ना आता, त्याच्यामुळे मला एवढं घराचं काम चाललं आहे, त्याच्यामुळे टाईम भेटत नाही, त्याच्यामुळे लाईव्हला पण येता येत नाही आहे. आज वेळात वेळ काढून आले, 5 मिनटं का नाही तर 6 मिनटं का वेळात वेळ काढून आले मी. आजूबाजूचा परिसर पाहायचा आहे का तुम्हाला? ठीक आहे, नक्की दाखवते. प्रीतीताई, झाला चहा नाश्ता? गणपती दादा, 4 नंबर लाईक डन. ओके गणपती दादा, मी आधी आजूबाजूचा परिसर दाखवते, मोर पण ओरडतात आहे, मग आपण बोलूया. गणपती दादा, विशाखाताई नमस्कार. वा, सूर्य कसला भारी दिसतोय. आणि इकडे कानिफनाथचं मंदिर, इथं कानिफनाथचं मंदिर आहे का इथं दिसलं का? सूर्य उगवलाय आणि मोरांचा आवाज. इकडे तलाव आहे, इकडे तलाव आहे. असं निसर्गरम्य वातावरणामध्ये आपला बंगला आहे. 128 सबस्क्राईब कंप्लीट कसं करणार ते? कुठे चालले तुम्ही? RTG जाऊ का मग? नका जाऊ, अजिबात नाही जायचं. कुठं आलते मी? विशाखाताई नमस्कार, लाईक डन, धन्यवाद. गणपती दादा, सहजधारा लोखंडाचा कोणी नाश करू शकत नाही, त्याचा गंज हेच त्याच्या नाशाचे कारण असते. तसेच माणसालाही कोणी हरवू शकत नाही, पण त्याचे विचार व त्याचा अहंकार हेच त्याला हरवतात. संकटीत बसणाऱ्यांच्या वाट्या मातीत. बरोबर आहे. अपयश ही यशाची पहिली पायरी असते, त्याच्यामुळे कोणीही निगेटिव्ह विचार करू नका, पॉझिटिव्ह विचार करूनच माणूस पुढे जात असतो. सोमनाथ दादा, 108 सबस्क्राईब कंप्लीट होतील. कोणाचे दादा, माझे का?
प्रीतीताई, नाही झाले अजून, खाली जायचे दूध आणायला, तुम्ही लाईव्ह दिसला. नक्की नक्की जावा. गणपती दादा, संघटित असणाऱ्याच्या गटात तुम्ही सामील झाला तर तुम्हाला साधा दगड सुद्धा मारण्याची कोणी हिंमत करणार नाही. सासधारा. Okay okay. Yes yes Ganpati दादा. मी इथपर्यंत येण्यासाठी खूप कष्ट घेतलेत आणि जे पहिल्यापासून लाईव्हला येतात त्यांना तर माहीतच आहे. सोमनाथ दादा, सपोर्ट केलं तर करणार सोमनाथ दादा मी तुम्हाला. का नाही करणार? मला एक कमेंट करा फक्त. कसं होतं, खूप सबस्क्राईब आहे त्याच्यामुळे मी काय करते माहिती आहे का, ज्यांची मला म्हणजे एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट येते ना, मग मी काय करते, अरे ते आपल्यासाठी टाईम देतात, आपल्याला कमेंट करतात, आपल्याला लाईक करतात. मग ज्यांची कमेंट येते ना, मी त्यांचा चॅनल आवर्जून पाहते. त्यांनी आपल्याला एक कमेंट केलेली असते, मी त्यांचा चॅनल पाहते आणि चॅनलवरती गेलं का नाही, एक शॉर्ट व्हिडिओ बघितला, ऑफकोर्स आपण त्याचा दुसरा पण शॉर्ट व्हिडिओ बघतोच ना. त्याच्यामुळे कमेंट करत जातो मी. मी खरंच नक्की ज्यांना माहिती आहे, जे कमेंट करतात, प्रीतीताईंना माहिती आहे. प्रीतीताईंची रोज मला एक कमेंट असते, मी पण त्यांच्या चॅनलला लगेच जाते आणि कमेंट त्यांचा पण व्हिडिओ पाहते आणि कमेंट करते. गणपती दादा बाय. Okay bye. Somnath दादा, नक्की मला कमेंट करा. RTG, काय झाडी, काय डोंगर, काय हवा, काय अदा. सोमनाथ दादा, 1K साठी तुम्हाला गरज आहे का सोमनाथ दादा? RTS बोला, तुम्हाला गरज आहे का सोमनाथ दादा? अनमोल दादा हाय. हाय अनमोल दादा, कसे आहेत तुम्ही? झाले का गणपती बनवून? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. प्रीताई 6 लाईक डन, धन्यवाद. 8 झाले. अनमोल दादा, पोरी बोला, पोरी पोरी. RTSG जाऊ का मग? नको ना. अनमोल दादा लाईक डन, धन्यवाद. सचिन हाय कॅमेरामॅन, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. झाला का चहा नाश्ता? नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. सोमनाथ दादा लाईक डन, धन्यवाद. केवल दादा आलो आलो, ओके लगेच या. केवल दादा, थोडं काम आलं होतं म्हणून गेलो होतो. आवाज येत नाहीये. मोर मोर कुठे बघतो, लांबूनच ओरडतो. इकडच्या साईडला घेते जरा, म्हणजे जर मोर आला तर म्हणजे तुम्हाला मला दाखवता येईल. आवाज येत नाहीये. कसं काय येत नाही आवाज? अनमोल दादा हाय. निवृत्ती दादा हॅलो. निवृत्ती दादा हाय, कसे आहेत तुम्ही? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. निवृत्ती दादा हॅलो. ताई, ताईचा झाला का चहा? नाही झाला माझा, इच्छाच नाही आहे प्यायची. सकाळपासून उपवास आहे त्याच्यामुळं इच्छाच नाही आहे माझी चहा प्यायची.
प्रीती ताई, ताई तुमचं झालं का चहा नाही ना? सोमनाथ दादा प्लीज सपोर्ट मी. नक्की सोमनाथ दादा, मी नक्की सपोर्ट करते. अरे अरे अरे, रिकनेक्ट झालं. आवाज येतो नाही ना? सोमनाथ दादा प्लीज सपोर्ट मी. सोमनाथ दादा, माझा आवाज येतोय? मला एक तुम्हाला इन्फॉर्मेशन नक्की देईल. अमोल दादा, विशाखाताई काय म्हणते, कसे आहात तुम्ही? बरे आहे अमोल दादा, तुम्ही कसे आहे? स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती तुमचं खूप मनापासून. एक तिकडे थोडासा लांबवरती मोर आहे जाते, इथून तुम्हाला दिसतोय का नाही सांगू नाही शकत, पण एक मोर आहे बघा, दिसतोय का तो? का लय खूप लांब आहे तो मोर, पण प्रयत्न करेल मी दाखवण्याचा. तो का वरडतोय, पुढे आलाय बघा, तो येतोय हो का, इकडे पळत आलाय हो का, इथं मधनं हो का, इथनं पळत येतोय मोर, दिसला? प्रीती ताई हो ताई ओके. रोहित दादा चहा. तात्या भाऊ दादा हो, किती वाट पाहून पाहून थांबलो, डोळे आमचे. <laughs> हो ना हो तात्या भाऊ दादा, काय करायचं. धन्यवाद तात्या भाऊ दादा, तुमची पण लाईव्ह खूप उशीर असते, मला पण येता येत नाही, पण मी तुमचे व्हिडिओ बघते. सोमनाथ दादा ताई नाईस लोकेशन. हो ना, लोकेशनसाठी तर घेतलंय ना आपण. दोन मोर आहेत, दोन मोर आहेत बघा, दिसले का? तुमची लाईव्हची वाट पाहून डोळे माझे मिटले, आता माझे डोळे उघडले आहेत. तात्या भाऊ दादा, बहिणीला करा माफ. नक्की तुम्हाला सपोर्ट असणार आहे तात्या भाऊ दादा आपला, कारण आता आपला वॉच टाईम पूर्ण झालेला आहे. नक्की माझा सपोर्ट असणार आहे तात्या भाऊ तुम्हाला. प्रीतीताई नवीन या हो नक्की नक्की. नवीन कोण कोण आहे त्यांनी सांगा, कमेंट करा, मी पण त्यांना रिटर्न करेल. 8 नंबर लाईक डन. धन्यवाद तात्या भाऊ दादा. तात्या भाऊ दादा, विशाखाताई नमस्कार. नमस्कार तात्या भाऊ दादा. वाऱ्यांचा वेग आणि कमेंटचा वेग आहे. सर्वांनी लाईक करा, कमेंट करा ताईंना. हो नक्की, वाऱ्याचा पण वेग आहे, मोरांचा पण वेग आहे, कारण इथं पाण्याचं तळ आहे हो का, इथं दिसतंय पाण्याचं तळ. आणि मोर म्हणा, हरिण म्हणा, कोले म्हणा, ते पाणी पिण्यासाठी हा त्यांचा टायमिंग आहे फिक्स. तर मी पण विचार करते की ह्या टायमिंगला लाईव्ह घ्यावी, कारण निसर्गरम्य वातावरण आहे आणि सूर्य पण बघा खूप भारी दिसतो इकडे. तर ह्या निसर्गरम्य वातावरण नक्कीच तुम्हाला आवडेल आणि बोलायला पण आवडेल. या पक्ष्यांचा किलबिलाट. सचिन दिसली की, दिसली की, दिसला का मोर दिसली का? तात्या भाऊ दादा, प्रीतीताई नमस्कार. तात्या भाऊ नाच रे मोरा आंब्याच्या बनात. हा मी पण तसेच म्हणते की शूट करावं काय तर मोरे. प्रीतीताई नमस्कार दादा. तात्या भाऊ दादा हो येतोय, दिसलाय आवाज येतोय. हो ओके ओके. गणपती दादा सावधारा. हा त्यांनी पाठवले. ओके ओके, धन्यवाद तात्या भाऊ दादा. किती वॉच टाईम राहिलाय तात्या भाऊ दादा? आपण घेऊ तुमचा करून, नका काळजी करू. तात्या भाऊ दादा वा वा, खूप छान. लवकर चॅनल मोनो होईल ही आई जगदंबेकडे प्रार्थना करतो. हा ना, मी पण त्याचीच वाट बघते.
फॉर्म भरायचा राहिलाय तात्या भाऊ दादा. फॉर्म भरला की काय माहिती मग काय होते. धाकधूक धाकधूक मनात आहे. तात्या भाऊ दादा, सर्वांचं चांगलं हो, त्या पाठीमागे देवसुद्धा आपलं चांगलं करेन. एक नंबर बोलला. माझं पण हेच वाक्य असतं, सर्वांचं चांगलं झालं त्याच्या पाठीमागे माझं पण चांगलं कर म्हणून. प्रीतीताई, ताई तुम्ही बारामतीमध्ये आहात ना? नाही नाही, बारामतीमध्ये नाही आहे मी, आपल्या वडकीमध्ये आहे. केवल दादा एकच नंबर. धन्यवाद धन्यवाद केवल दादा. मोरांचा आवाज इकडून येतोय आता. खरं तात्या भाऊ दादांसारखं मला पण वाटते, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. आपण त्यावेळेस इथं शूट केलेलं दिसतंय का? इथं पांढरी फुलं आहेत ना तिथे. आणि त्या दिवशी आपण इकडं त्या तलाव दिसतोय ना, त्या तलावाच्या तिकडे गेलो होतो. कळला कळला कापूस पिंजला रे, ढगांची वारा झुंजला रे, आता तुझी पाळी मीच देते टाळी. आय शपथ, खरंच मोरा आला, पंख पिसरतच आला. आत्ता तुझी पाळी मीच देते टाळी, फुलो पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नाच रे मोरा नाच. लाजू नको, या ना जरा समोर बाबा. एवढ्या लांबने कसं दिसणार आहे फ्रेंडला माझ्या? भिवू नको, तुला काही करणार नाही आम्ही. नागिन नागिन नागिन. तात्या भाऊ दादा, मावळत्या सूर्याला वंदन. नक्की दादा नक्की, माझ्या आशीर्वादाने पण तुमचा नक्की थोड्या दिवसात पूर्ण होईल दादा. अर्ध्या तासाचे व्हिडिओ टाकत जावा, लॉंग व्हिडिओ दादा. काय होतं, लाईव्हने एवढा वॉच टाईम तात्या भाऊ दादा काउंट नाही होते. तुम्ही काय करा, आता शेतात चाललोय वहिनींबरोबर, मग आम्ही असे असे शेतात गेल्यावरती जरा चटणी भाकरी न्या. लोकांना, पुण्यातल्या लोकांना, शहराकडच्या लोकांना ते वातावरण ते आवडतं. तर तुम्ही तिथं खूप छान असा अर्ध्या तासाचा किंवा 15 मिनिटाचा व्हिडिओ बनवा. कसं असतं, एक तासाचा व्हिडिओ 4000 लोकांनी बघितला ना की आपला वॉच टाईम पूर्ण होतो. तसा अर्धा तासाचा व्हिडिओ आपल्या 2000 लोकांनी बघितला तर आपला वॉच टाईम, अर्धा तासाचे दोन व्हिडिओ 2-2 हजार लोकांनी जरी बघितले तरी आपला वॉच टाईम पूर्ण होतो. Wow wow.
खूप लांब आहे रे, पण तुझा आवाज फक्त आमच्यापर्यंत येतोय. प्रीतीताई बरोबर ताई, दादा सगळ्यांचं चांगलं असावं त्याच्या पाठीमागे आपले. नक्की नक्की प्रीतीताई, नक्की तुम्हाला पण तीच इन्फॉर्मेशन देते, सर्वांना मी तीच इन्फॉर्मेशन देते की तुम्ही लॉंग व्हिडिओ टाका, लाईव्हनी एवढा वॉच टाईम पूर्ण होत नाही आहे. तात्या भाऊ दादा, फॉर्म कुठून भरून घेणार तुम्ही? तुम्हाला भरता येतो का? नाही, मी ही काय रिस्क घेत नाही भरता. पहिला हा मोनूचा भरला होता मी, पण माझ्याकडून थोडासा चुकला होता, कारण जॉईनचा ऑप्शनच मला आला नव्हता. सुपर thanks आलं होतं, त्याच्यामुळे मी ही रिस्क नाही घेतली. नेट कॅफेमध्ये दिलेला आहे भरण्यासाठी. जॉईंटचा ऑप्शन आत्ता शिकायला. मोर बघितला का कसं पंख उडवतोय, गेला ग बिचारा. सर्वांनी नवीन आहेत ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांची चॅनल आहे त्यांनी कमेंट करा. नक्की तुम्हाला माझ्याकडून नक्की 100% माझ्याकडून तुम्हाला सपोर्ट असणारच आहे. मी कधीच कोणाला वाईट बघितलेलं नाही आहे की कोणाला वाईट दृष्टिकोनातून पण नाही, कारण काही लोक लाईव्हला लाईक पण करत नाही. मी प्रत्येकाच्या लाईव्हला जाते, मी प्रत्येकाच्या लाईव्हला जाते आणि लाईक करते. कोणाची पण दिसतो त्या मी वेळात वेळ काढून जाते. मोर चढला त्याच्यावर, दिसला का? चला, सावीच्या पप्पांचा फोन येतोय, मला जावं लागणार आहे. धन्यवाद. चला बाय. नक्की सबस्क्राईब करा. आणि तात्या भाऊ दादा, प्रीतीताई, तुमचा चॅनल आहे, सोमनाथ दादा, अजिबात टेन्शन घेऊ नका, मी पूर्ण इन्फॉर्मेशन तुम्हाला देईल तुमची बहीण. चला बाय.